नमस्कार. जानकीला ऐश्वर्याचा खरा चेहरा कळलेला असतो. ऐश्वर्या जानकीला ब्लॅकमेल करायची हे सत्य ऐश जानकीसमोर आलेलं असतं, पण जानकी मात्र काहीच बोलत नाही. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, जानकी सारंगजवळ जाते आणि सारंगला बोलते, सारंग भाऊजी तुम्हाला तुमच्या आईची शपथ, एक गोष्ट सांगा सारंग भाऊजी, मी काय तुमचं आयुष्य बर्बाद केलंय? खरंच सांगा. मान्य आहे मी ऐश्वर्याच्या विरोधात बोलत असेल, पण खरं खरं सांगा, मी वहिनी म्हणून कुठे कमी पडले? सारंग भाऊजी तुमच्या सगळ्या चांगल्या गोष्टी मला माहिती आहेत, पण तशाच वाईट गोष्टीसुद्धा आता मला कळत चालल्यात आणि तुम्ही स्वतः वाईट नाही आहात तरीही ऐश्वर्या तुम्हाला तसं घडवते. प्लीज सारंग भाऊजी, ऐश्वर्याच्या तालावर नाचणं सोडून द्या, नाहीतर एक दिवस स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घ्याल. हे ऐकून सारंगला खूप मोठा धक्का बसतो आणि सारंग जानकीला बोलतो, जानकी वहिनी तू माझ्याशी असं का बोलतेस? तेव्हा लगेच जानकी बोलते, नाही कळलं तुम्हाला मी तुमच्याशी असं का बोलते ती? प्लीज समजून घ्या ना, तुम्ही जर का समजून घेतलं तर बरं होईल. तेव्हा लगेच सारंग मोठ्याने बोलतो, मला काही एक समजून घ्यायचं नाही, जे काही आहे ते सर्व तुमच्या समोर आहे आणि मला आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला लगेच ऐश्वर्या मोठ्याने बोलते, काय चाललंय इथे? त्यावेळेला लगेच जानकी बोलते, काही नाही, बरं झालं तू आलीस ते, नाहीतरी तुझीच इथे यायची वाट बघत होते मी. ऐश्वर्या, सारंग भाऊजी तुम्ही दोघांनी लक्षात ठेवा, तुम्ही जो काही डाव रचलायत ना तो मी हाणून पाडेनच, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, यामुळे जो आईंना त्रास होतोय तो माझ्याच्यानी बघवत नाही आणि त्यांना आणखीन जर का त्रास झाला तर मात्र मी तुम्हाला सोडणार नाही. आता मात्र तुमचे दिवस भरले. तुम्ही जोपर्यंत मला त्रास देत होतात मी सहन करत होते, पण आता मात्र तुम्ही माझ्या सहनशक्तीचा फायदा घेतलात. आता तुम्ही बघा ही जानकी काय काय करते ती. नाही ना तुमच्या डोळ्यातून पाणी आणलं तर नावाची जानकी ऋषिकेश रणदिवे नाही. हे ऐकून ऐश्वर्या बोलते, हो का, घाबरले ना मी, तुला काय करायचंय ते कर. ए जानकी, तुझ्या या फुशारक्या धमक्यांना मी घाबरतच नाही. तेव्हा मात्र जानकी बोलते, फुशारकी धमकी? धमकी नाही ग माझी, ही समज आहे समज. वेळीच जर का त्या लताबाईंना घराबाहेर काढलं तर बरं होईल, नाहीतर तुमचे दिवस भरले आणि तुमचे दिवस भरायला वेळ लागणार नाही. तेव्हा मात्र जानकी असं बोलतात, सारंग बोलतो, जानकी वहिनी म्हणजे तुला त्या लताबाई आहेत हे माहिती आहे?
तेव्हा लगेच जानकी बोलते, सारंग भाऊजी मला जाऊ देतो, ऐश्वर्याचा सुद्धा एक वेळ सोडून द्या, कारण ऐश्वर्या किती खोटारडी आहे आणि तिला तर हे घर बर्बाद करायचं आहे हे मला चांगलंच माहिती आहे. पण सारंग भाऊजी तुम्ही तुमच्या आईचा विचार नाही करत आहात? सारंग भाऊजी तुम्ही तरी तुमच्या आईचा निदान विचार करा, मला तर तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडतो आणि मोठ्याने बोलतो, पुरे, तू काय बोलतेस कळतंय का तुला? मी माझ्या आईचा विचार करत नाही का? तेव्हा लगेच जानकी बोलते, करता? जरा स्वतःच्या मनाला विचारा, करत असता तर या ऐश्वर्याच्या नादाला लागून तुम्ही हे सर्व केलं नसतं सारंग भाऊजी. तुम्ही काय करताय सारंग भाऊजी, तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? तुमच्या या अशा वागण्यामुळे आई खूपच टेन्शनमध्ये आहे, त्यांना खूपच काळजीत बघावं लागतंय, समजत नाही का? प्लीज असं नका ना करू, मला या गोष्टीचा त्रास होतोय. जानकीला बाहेर काढण्यासाठी तुम्ही हा सगळा डाव रचलात, पण खरंच सारंग भाऊजी मी तुमच्या कोणत्याही गोष्टीमध्ये लुडबुड करते? ऐश्वर्या आल्यानंतरच या सर्व गोष्टींना सुरुवात झाली, नाहीतर सारंग भाऊजी तुम्ही सगळं तुमचं मन माझ्याजवळ हलके करायचात. सारंग भाऊजी स्वतःच्या मनाला विचारा, मी आता काही झालं तरी सुद्धा तुम्हाला या गोष्टीसाठी कधीच माफ करणार नाही. सारंग भाऊजी तुम्ही माझ्या मनातून साप उतरलात, साप, आणि यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करूच शकत नाही. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, पुरे, आता मला या गोष्टीचा खूपच त्रास व्हायला लागलाय. काही झालं तरी सुद्धा मी या गोष्टीसाठी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला या गोष्टीत पडायचंच नाही. तेव्हा मात्र सारंगला काय करावं तेच कळत नसतं. सारंग खूपच हादरलेला असतो. सारंग जानकीला बोलतो, जानकी वहिनी उगाचच माझ्यावरती आरोप करतेस, प्लीज जरा तरी विचार कर ना, मी काहीच केलेलं नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी जानकी बोलते, सारंग भाऊजी खरंच तुम्ही काहीच केलं नाहीत? मला नाही असं वाटत, कारण तुम्ही एक नंबरचे खोटारडे आहात, माझा तुमच्यावरती विश्वासच नाही. सारंग भाऊजी एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला मा-, माफ करणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला मात्र सारंग खूपच हादरतो, त्याला काय करावं तेच कळत नाही. सारंग खूपच चिडलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, पुरे झालं तुमचं हे सर्व बोलून झालं का? मला तर आता या विषयावर बोलायचंच नाही आहे.
खरं सांगायचं तर हा विषय काढला तरी मला त्रास होतो आणि प्लीज हा विषय आता इथल्या इथे थांबवलात तर बरं होईल. तेव्हा मात्र सारंग खूप चिडतो आणि तो जानकीला बोलतो, जानकी वहिनी मला कळतंय मी चुकीचं वागतोय, पण काय करू, तू माझ्या बायकोसोबत जर का अशी वागली नाहीस तर बरं होईल. त्यावेळेला मात्र जानकी खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, पुरे, आता काहीही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला तुला माफ करायची इच्छाच नाही. त्यावेळेला मात्र जानकीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला जानकी सारंगला बोलते, सारंग भाऊजी जर का तुम्हाला काही वाटत असेल तर प्लीज चला आणि तुमच्या बायकोबद्दल सर्वांना सांगा, प्लीज चला सारंग भाऊजी प्लीज. तेव्हा मात्र सारंग खूपच हादरतो. खरं सांगायचं तर आता मला या विषयावर बोलायचंच नाही आहे, हे जर का थांबवलं तर बरं होईल. त्यावेळेला लगेच मोठ्यानी काही झालं तरीसुद्धा सारंग ऐश्वर्यासोबत जातो आणि ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या चला तुम्ही या घरातून चालतं पडा. खरं सांगायचं तर मला तर तुमच्याशी या विषयावर बोलायचंच नाही आहे. ऐश्वर्या प्लीज तुम्ही इथनं निघा आणि परत तुमचं थोबाडसुद्धा दाखवू नका. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, पुरे झालं सारंग. आणि शेवटी सारंग ऐश्वर्याला धक्के मारत घराबाहेर काढतो. सारंग ऐश्वर्याला बोलतो, ऐश्वर्या तुम्ही अजिबात घरात शिरायचं नाही आणि मला तर तुमच्याशी बोलायची इच्छाच नाही. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला सारंग बोलतो, नाही बोललात तरी चालेल पण आताच्या आता इथून निघा. आणि शेवटी सारंगने ऐश्वर्याला घराबाहेर काढलेलं असतं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सारंगने ऐश्वर्याला घराबाहेर काढून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.